उद्धव ठाकरे परत एकदा जनाब उद्धव ठाकरे बनतायत का, याचा एक आणखी एक पुरावा त्यांनी आपल्याच भाषणातून दिला आहे. काल झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी संभाजी भिडे guruji जे हिंदुत्वाची कट्टर भूमिका मांडतात, आपल्या स्वतःची मतं मांडणारे guruji, त्यांच्यावरती हे उद्धव ठाकरे काय म्हणतायत आधी हे बघा, मग तुम्हाला पुढे सांगतो.
संभाजी भिडे असं म्हणतात की सर्वधर्मीय ख्रिश्चन जो धर्माचे hindu.
त्यांनी कोणत्या बागेचा आंबा खाल्ला मला माहिती नाहीये, त्याच्यामुळे मला काय त्यांच्याबद्दल बोलायचं नाहीये.
हा व्हिडिओ पाहिला, या व्हिडिओमधून डायरेक्ट शिवी दिली नसली तरी गुरुजींसाठी दिलेली ही एक प्रकारची शिवीच आहे. कारण काही गुरुजींच्या विरुद्ध मत मांडणाऱ्या लोकांनी केवळ याच मुद्द्याला आणि याच वाक्याला धरून गुरुजींना आतापर्यंत ट्रोल केले आणि जनाब उद्धव ठाकरेंनी परत तोच मुद्दा घेऊन आपली जी मतपेटी आहे ती कुठेतरी हलकी करण्याचा प्रयत्न केलाय. एका ठराविक समाजाची मतं मिळवण्यासाठी उद्धव ठाकरेंनी हा जो केलेला प्रयत्न आहे तो कुठेतरी कट्टर हिंदुत्ववादाच्या विरोधातला आहे, हे परत एकदा सिद्ध झालं आहे. कुठे ते हिंदुत्ववादी बाळासाहेब जे स्वतःला मॅड मॅड hindu म्हणून घेणारे आणि आमची हिंदुत्वाची व्याख्या काहीतरी वेगळीच आहे असं मत मांडणारे हे आत्ताचे जनाब उद्धव ठाकरे गुरुजींच्या विरुद्ध बोलताना एकही शब्दाचा विचार न करता डायरेक्ट त्याने असं वाक्य वापरावं हे खरंच निर्लज्जपणाचा कळस आहे. या उद्धव ठाकरेंचं सोडा, पण ज्या बाळासाहेब ठाकरेंबद्दल आजही गुरुजींच्या मनात एवढं प्रेम आहे की त्यांनी आता झालेल्या मोहिमेत त्यांच्याबद्दलचे गौरव उद्गार काढले ते काय होते आधी बघा.
आणि तो माणूस, तो देव माणूस निश्चय झाला, उठले, balasaheb thakare कामाला लागले. आणि त्या माणसाने या सगळ्या बाजारांची फार निर्मूलन करून टाकण्याची विद्या मोठ्या बुद्धी कौशल्याने वापरून ते समाज जागा केला. आणि एक अजोड अतोड बिनतोड हे अशी तुलना कैशी अशी एक देशभक्तांची, धर्मभक्तांची, स्वतंत्र भक्तांची, नजरेला अंतःकरणाच्या सगळ्या पोरांची निर्मिती केली. त्या गोष्टीचा आता नाश झाला याचं दुःख मला अतिशय आहे.